तर नमस्कार मित्रांनो, मी DMD आपल्या सर्वांचा D M D Konkan life YouTube चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत करत आहे. तर मित्रांनो, आज गटारी आणि आज कोंबडा, वडे, मटण बिटन, मच्छी वगैरे सगळा काय आज असतात, कारण गटारीनंतर श्रावण चालू होता. काय काय जण श्रावण पाळतात, जे न पा जे पाळतात ते महिनाभराचा आज एकदाच खाऊन घेतात आणि बाकीचे रोजचा चालू असतात. तर आमच्याकडे गटारीचा आज काय असता, भोळवाण म्हणून एक असता कार्यक्रम, म्हणजे भूताबिता असतात ते उठवून सीमेवर पळवून लावायची. तर ता ज्या काही असता तर ता आज आपण बघणार आहोत. मी पण कधी गेलेलो नाही, लहान पोरांका वगैरे असं म्हणजे घाबरत वगैरे म्हणून तिकडे नेत नाही. भोळवण झाली की दुसऱ्या दिवशी आमच्याकडे भावण म्हणून एक कार्यक्रम असतात. जर बघितलाच नसाल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी तुमका लिंक देईन, तर थंय जाऊन तुम्ही बघा आणि एन्जॉय करा. उद्याचो पण एक कार्यक्रम असता तो भारी असता, म्हणजे चिखल असता आणि चिखला सगळा रान वगैरे उचलतात, जो आडूक येत नाही का आम्ही धरून धरून पकडून पकडून आणता आणि त्यात ते टाकता आणि त्यामुळं लादे वगैरे त्याच्यात मारता. जर बघितलाच नसाल तर डिस्क्रिप्शनमध्ये तुमका लिंक भेटेल आणि जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, नाही तर उद्या जो सीन आहे तो तुम्ही मिस करणार. तर मग चला आपण आता जाऊया देवळात. तर ह्याच्यासाठी देवळात जावं लागतं आणि देवळात गेल्यावर सगळं काही कार्यक्रम चालू होता. देवळाने जास्त पोरा नसतात कारण घाबरतात, म्हणजे सीन असे असतात तर म्हणजे एखादं जर माणूस थंय पोरगं बिरगं घाबरलो तर कसं असतं, लहान पोरं असतात, पण म्हटलं आता यंदा बघूया जाऊन, डेअरिंग करूया. तर थोडीशी धगधग होता, ठोके जरा जास्त पडतात. देवळात गेल्यावर एकदम सगळीकडे शांतता असत, सगळे शांत असतील, जास्त कोण चावचाव चावचाव करत नाही थंय. देवळान म्हटला की कसं असता, इकडनं जर आता सगळे लोक असत ते जातात वाटेन, सीमेवर दोन चार सीमे असतात तर तिकडे ते सगळा पोचवतात असा ऐकून आहे मी. आणि तिकडे काय बघूया पुढे काय काय सीन होतात ते. आणि जर आता समजा वाडी आणि वाडीतनं जर हे सगळे लोक जात असतील तर लोक काय करणार, बाकीचे घरात दारात असणार ना ते सगळे आधी घरात येणार आणि घरात इली की पूर्वीचे आमची आजी वगैरे तेव्हा करायचे, मी बघितलेला रखा वगैरे असतात, ती रखा दरवाजावर किंवा घराच्या गोल अशी टाकणार आणि घरात जे काही भाकरी असेल किंवा भात असेल तो बाहेर फेकून देणार. म्हणजे असा आख्यायिका भूता वगैरे असतात ती अशी फिरत असणार आणि त्यांका चलगे चलगे उई उई करत म्हणजे त्यांका असा घेऊन जातात आणि ती मग भूता सीमेवर सोडतात. तर बघूया, देवळाजवळ इलय पण आग घालो, पाऊस पण तेवढाच टपाकलो आहे बघा.
देवळात सगळे जमा झाले की त्यानंतर मग देवांचे नारळ ठेवले जातात. त्यानंतर मग त्यांका धूप आणि दाखवून गाराणा घातले जातात.
बाई म्हणजे सत्य जोडी मालिका मासा मतान, अकराच्या मतान, ठाण्याच्या मतान, कोरडाच्या मतान, पावण्याच्या मतान, इटलाच्या मतान, चौको मतान, पूर्वजको मतान, अनभवणीच्या मतान, आणि मिरासकांच्या मतान, रासत्य मतान पूर्वसत्य मतान सातीन तळा बारा मात्र राजी करून तू महालक्ष्मी राजी होऊन मारकी अटकी राजी करून बारा पताचा मठ घेऊन बाई सालावात प्रमाण आज <clears throat> भावाच्या वार्षिकाचं नारळ ठेवलेलं त्या आज मान्य करून घ्यावा. काय कोणता खोटा कुटा डाव देवचा धाव बांधता वायाकडे काय कारण काय चूक असत काय जरी असला तर त्या जिकडे तिकडे उघड वेगळं करून आज खालची रेषेपासून वरची रेषे कडी बंद रखवाली पोटा चूक आपला बक्षी करा, सर्व गोष्टी आपली संभाळ करा. मलिकन मासा मतान अकराच्या मतान स्थानिक मतान कोरडाच्या मतान पावण्याच्या मतान इटलाच्या मतान चौकोनाच्या मतान पूर्वच्या मतान अनभवण्याच्या मतान काही मिरक्कांच्या मतान रासच्या मतान पूर्वसच्या मतान सातून थळा बारा माता राजे करून तू महालक्ष्मीपुरी राजी होऊन मार्के अडके राजे करून बारा पाचाचा मत घेऊन अंगीकार करून बाई सालावाद प्रमाण आज चौकट टाळायची सालावाद प्रमाण चिरी घालतय. तर आज काय कोणता खोटा कुठा असत डाव द्यायचा असत अदाव मानता असत अयकले असतील काय कारण असतील काय चूक चूक असत काय जर पुढे आडवा उभा असला काय जर असला तर या तुझे तू आज वेगळं करून सालाद प्रमाणचा देणार देत आहे आज मान्य करून आज ते का थंयसलो उठव आणि आज पुढे कर. चल हे विनोद तू जातं दादरात मशीन घे. थांबा थांबा एक मिनिट एक मिनिट.
कारण ह्यो वाळातला विश्वास नाही आहे.
ए कोणतं चला असं काय मागे मग कोळ आपलं
हे ना
दाजी पिशवी उघडी ठेव.
हे नवालो तू वाटे ह्या घे. हे नवालो घेते कोणते आणि कोणते असं भंडारो काय तू ह्याच्यावालो ना.
ना, मा- माझ्या माझ्याकडे पण आहे. हो, त्याचे नाव कोणी पाहत नाही त्याच्या मटर पाऊल उचली.
ए मोठी काय कायच्याच घे. हा
ही घे, ही घे.
ती त्यांच्याकडे दे.
जेव्हा तुझं साथी कोणा ही गजा दादरात दादरात दे ग.
गाजरातली घे. चल दादा उचल.
अरे युट्यूबर भारी आहेस तू.
चिरी घे चिरी घे एकच घे.
एक घे, एक घे तिकडची आणि का घे.
चला तर हे आता सगळे निघाले आणि आपण पण आता ह्यांच्यावर जाऊया. ह्या वर्षी पहिल्यांदा आपण आमच्या वाडीत जाऊया आणि पुढच्या वर्षी मग आपण दोन ठिकाणं ती कव्हर करू.
आडवं करा वाळी.
ह्यो पहिलो फाटो फुटता तो दादरात जाता आणि आता आमच्यापैकी थोडेसे जण तिकडे जातील. समोर ना कोण आडवा येता नाही की जाता नाही,
घरी वाडी शोधता.
म्हणून ते पण बघा तिकडे किनारे उभे राहिलेत, मध्ये राहायचा नाही.
माका म्हणतो तो कधी गेलेलो नाही हा. हो बुवा.
तो खया तू बघ.
ते ठिकाणा
हे तिकडे याच्या बस हा, ते तिकडनं जाते मधल्या वाटेल.
तिकडं हा.
होय चल चल ग चल ग.
हे आमचे राकेश बुवा मुंबईवरनं आजच इले खास ह्याच्यासाठी, भोवळाणीसाठी.
बावळाने कावळे कावळ कावळ उद्या कावळ
आणि उद्या भावया, हा उद्याचो पण व्हिडिओ येत.
कावळ्याचे कावळा कावळ्याचो व्हिडिओ
ह्या एवढा वर जाताना ती सगळ्या ह्यांची कृपा, ह्यांना माका आणून दिलं, ह्याच्यामुळे ह्या सगळ्या वरती वरती जाता
अरे तो फुलपाखरू हो का?
मुंबईवरतून
मुंबईवरतून येताना घेऊन इलो, नाही तर ह्या एवढा वर जात नव्हता. हा ते हा
अरे बघ भाईची मांजर
तो वाकवण बघे तो घरातला का
कोण रस्त्यात जातात?
भोवळान जाताना सगळी घरा बंद असतात, म्हणजे घराची दारा बर बंद करून ठेवतात. ती बघा
हो
रका पण टाकून ठेवतात.
भेटून काय पण पण इकडं जाणार, कुठं नाही वाढणार.
अर्धे आता अर्ध खय जाती गोते कातळावर
अर्धा हम्म.
आहे ना दत्त मंदिर घरी.
पाचवे पाचव्यांसोबत आणि गजाननांसोबत आपण इकडं. हे इकडनं आता गोते कातळावर जातील आणि तिकडे महत्वाचं असतात, तर आपण पुढच्या वर्षी कव्हर करू.
ते दाखव पाच लोक दादरा.
चारच मेल्या. हा पा दादरा चारच गेलो.
अय काय सगळं गेलं पाठी वळून बघ.
बघू ना पाठी तिकडे.
हय बघ पाणी भरता.
आता कोण शेती करूक बघित ना.
ही जंगलातली शाळा अशी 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 अशी.
ही आमची मराठी शाळा.
ते बघ खवळ उडी मारते.
तपूस तपूस तपूस. अरे व्हाळ व्हाळ आणि ह्या याक झाला वाटता.
अरे होई गे होय.
वय तर मेल्या.
अरे होई मेले
पाणी इला.
अरे असो काय हो,
धन्याची लावणी बुई आखली
अरे
अरे हो इलो असो काय वालो.
असं काय
असलो काय यो.
लिव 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 ना पाय घसरलो तर साष्टांग घालती.
अरे आम्ही चाललाव तरी ख
यहाँ से चल, चलते समय ध्यान रखना पड़ेगा.
ध्यान रखना चाहिए, अगर घसरगुंडी हो गया
अगर यहाँ से अपन स्लिप हो गए तो सीधा ही सताई.
नहीं. अभी तक तो है.
हो.
D M D शेतातला ट्रॅक्टर.
ये मैं हूँ सर, मच्छी लगता है मेरे को ऐसा लगता है.
तर हय ताळोबाची राया आणि हय पुढं बघूया आपण काय काय असतं.
हॅलो हॅलो हा हा थांब, त्याला केलाय आत्ता जस्ट जस्ट फोन केलाय त्याला, पाठवतो.
हौर भरलो पाणीला.
अरे इधर चिक्कल बहुत है, सब लोग आराम आराम से आओ,
अरे बापरे, ह्याच्यात नाही काही जाऊ शकत आपण पुढं.
हम इसके आगे नहीं जा सकते.
क्यों आ जाओ
ह्याच्या पुढं आपण जाऊ शकत नाही,
वो जंगल है यार, सब पानी पानी हो गया है.
जाने का. चलो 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 जायचं आहे, चलो.
जंगल आलंय.
तो धन्यवाद,
नाही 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 तुम्ही जा.
अरे चल.
जाने वाले जा सकते हैं, हम नहीं जाएंगे.
अरे
हा
ये थोड़ा मेरे को
घाबरने का नहीं,
हय पुढं आता जातील.
अंदर जाने देना, पाय धो के आता है.
बडा होने का भाई, घाबरने का नहीं.
ह्या बघा हौर भरलो हा.
वह राने आम्ही खवळ मारू गेलो लाव.
व्हाळणी याग झाला या.
ह्या काय ना त्या तालीत जास्त तर <laughs> खरा तर एवढा पाणी ह्या बाता ठीक आहे आता.
ह्याका ठीक आहे.
वो देख उधर कोई लाट मार रहा है, वो देख वो देख भया गया वाटेन गेला तर बांधान खाली घसरून मरो व्हायचा, मासे बिसे पकडून गेला. गण्या बघ लाट बघ केवढे दिला आणि बघ मेल्या खवळून.
होय खवळू चढता. होय होय होय, पायाखाली बघ, पायाखाली बघ.
जमीन दिसता, वाट दिसता. हे झाडीत ना बाहेर येतात आता थंय ना आमचा का झालेला थंय आम्ही ह्या किल्ला देवाचा पुजलेला.
हे
हे आमचे बुवा आहेत.
आयचा
अरे थांब रे बुवा, थांबा थांबा, सगळ्यांनी आरामात या.
कसं कसं
हे नैवेद्य नैवेद्य
चिखल बिकल उडायची शक्यता जास्त आहे.
कसा चिखल चिखल आहे बघा. ह्यो असो चिखल ना उद्या तुमका बघून भेटत भावई वेळी, ह्याच्यापेक्षा एकदम गिलगिलीत. पावसाने बरं केलं.
मगाशी बघलं दाताला ढवळं म्हणजे आता खडवतच नाही.
होय पाऊस कमी झालो म्हणून ठीक आहे, नाही तर खाली अजून पाणी भरला असता.
हो
तेवढ्यातच आटपला म्हणून चांगला ठीक आहे.
अजून शूटिंग बंद केलं नाही. हा हा खोबरा खातो तर ह्या त्याची कर.
होय, इकडं इकडं ठेव इथे टाकून ठेव. ऐकतो
खोबला का खोबला ठीक खोबरा घे, भाकरे बरोबर खा.
प्रसादी
डीएमडी दर डबल खा.
कसं आहे चवीचं
भारी चविष्ट चविष्ट आहे चविष्ट.
घरी पण ह्यात करून खावा.
भाकरी आणि खोबरा आयुष्यात खाल्ला होतास कधी? त्याच्यासाठी कोकण.
गव्हाची पान आहे, ह्या वेगळा आणि त्या वेगळा. हा पण भारी आहे. अरे झाडा लावला नसा काय मुळात मातीत नाही. हा कोणी लावला नाही? ह्या एक लावला ना पण मुदात मातीच नाही या. वा ह्या मेला. अरे ह्या बघ काय तर मोडूनच लावला ना. असा काय
आणि आता सांग वाडच मारणार राहिलं की तर तोडून टाक.
बुवा, असा काय या? अरे
असं काय हो
हा तो काय
ह्या धन्या खायचा ना आता नवीन पडला.
त्या दिवशी भूकंप झाला,
त्या दिवशी हा फक्त एवढ्याच भागात झालो हा टेम्पोवाल्यान.
कुणी ठोकला? कधी त्याचा झाला.